सांगोला तालुक्यातील चिकमहूद तळेवाडी या ठिकाणी ऊसतोड मजूर पुरवण्यासाठी उचल घेतलेले चार लाख रुपये परत देण्याच्या कारणावरून चौघांनी मुकादक मुकादमाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता जातीवाचक शिवीगाळ करत तलवारीसारखे हत्यार गळ्याला लावून ऊसतोडणी मुकादमाचे जीपमधूनच जबरदस्तीने नेऊन अपहरण केले. याबाबत शिवाजी सुखदेव यादव यांनी फिर्याद दाखल केली. सदरची घटना ही सहा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडली आणि पोलिसांनी विकास दुधाळ, रवी दुधाळ आणि बं बंडू दुधाळ तिघेही राहणार जत आणि समाधान गडदे राहणार ढालगाव तालुका स- जत आणि जिल्हा सांगली यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय.